Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
कोल्हापूरच्या सुपुत्राने ऑलिम्पिकमध्ये जे पदक मिळवलेलं आहे आणि या पदकानंतर या ठिकाणी आता आपण बघताय खुशीचा माहोल आहे. यांचे वडील आहेत, स्वप्नीलचे वडील आहेत. या ठिकाणी आता त्यांच्या घरामध्ये अनेक जे गावातले ज्येष्ठ नागरिक आहेत ते यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. स्वप्नीलच्या गेमबद्दल कसं वाटतं तुम्हाला?
स्वप्नीलचा गेम अतिशय त्यानं कष्टानं काम खूप केलेलं आहे. सराव तो अगदी मनापासून करायचा. त्याच्या कामावरती, त्याच्या खेळावरती त्याच्या कोच मॅडम फार खुश होत्या आणि त्या मला नेहमी म्हणायच्या की स्वप्नील इतकं चांगलं प्रॅक्टिस करतो, चांगला खेळ खेळतो आणि त्यामुळं तो नक्कीच आपल्या ऑलिम्पिकच्या गेममध्ये पदक जिंकणार याची त्यांनाही खात्री होती.
जेव्हा आज तुम्ही टीव्हीवर समोर बघत होता, वर खाली होत होता रँक, काय अपेक्षा होती स्वप्नीलकडनं?
हो. ज्यावेळी तो स्टार्टिंगपासून 6व्या स्थानावरती होता, नंतर तो 5व्या स्थानावरती आला, नंतर तिसऱ्या स्थानावर गेला आणि त्यावेळी मला थोडंसं धीर आला की स्वप्नील आमच्या या 3मध्ये आहे आणि खरोखर मला असं वाटत होतं की खरोखर स्वप्नील 100% स्वप्नीलच्या सुवर्णपदकाला तो गवसणी घालेल, पण त्यानं ब्रॉन्झ पदकावरती तो थांबला आणि देशाला एक तिसरं 3 नंबरचं पदक मिळवून दिलं, तरी मला अभिमान आहे.
तिसऱ्या क्रमांकावर राहून देखील स्वप्नील बाबत यांच्या वडिलांनी जे लहानपणापासून स्वप्नीलला कष्ट केलं आणि या कष्टाचं कुठेतरी आता चीज झाल्याचं आपल्याला यांच्या भावना आहेत. सध्या आपण या ठिकाणी त्यांचे आई देखील आहे आणि आईंच्याकडे आपण जाणून घेऊया. आई, नेमकं स्वप्नीलबद्दल काय सांगाल तुम्ही आजच्या गेमबद्दल?
आजच्या गेममध्ये आम्ही स्वप्नीलचे मॅच बनताना आमचे घाळवण झालेली, आम्हाला घाम सुटलेला, आमच्या डोळ्यातनं अश्रू चालू होतं. आता काय करायचं, सगळी जनता, माणसे, माऊली सगळी बसलेली होती इथं. मग आता आम्ही काय करायचं म्हणून ते मी विठ्ठलाचा धावा केला, जप केला आणि आम्हाला त्याचा अभिमान वाटला. सोनंपदक मिळालं एवढंच.
तुम्ही गेम पाहत होता, टीव्ही समोर होता, तेव्हा तुम्ही हात जोडून नमन करत होता.
व
काय भावना होत्या त्यावेळेला जेव्हा त्याचा गेम खाली वर होत होता आणि खालून तो वर वर स्टेजवर तिसऱ्या टप्प्यावर येऊन थांबला, काय वाटतं आपल्याला त्याबद्दल?
आम्हाला वाटतं विठ्ठलाचा धावा करतोय म्हणून आम्हाला त्याच्यापर्यंत आम्हाला आशीर्वाद मिळणार, देणार आम्ही, असे आमची जिद्द होती. मनापासून आम्ही त्याला आशीर्वाद दिला, मनापासून त्याची जिद्द करण्यासाठी आम्ही लढलो, जीवात जीव देऊन त्याच्यात लढलो.
तिरंगा झेंडा त्याच्या भोवती पाहिला, काय वाटतं?
तिरंगा झेंडा पाहिल्यावर आम्हाला आनंद आला, अश्रू आनंदाचं होतं आमचं.
या गावामधला जो हा विद्यार्थ्यांनी देखील या गावामध्ये रॅली काढली, संपूर्ण माहोल बनला. कसं बघता या रॅलींच्याकडे आणि काय भावना आहेत? अनेक विद्यार्थी या घडवलेत, तुम्ही तुमचा मुलगा घडवलाय, तसंच या गावातले अनेक विद्यार्थी कसे घडवायला पाहिजे?
हा मुलगा आमचा बाहेर गेल्यापासून अशीच मुलं सगळी गावात, दुनियात, महाराष्ट्रात अशीच झेप घ्यावी असं वाटतं. आत्ताच्या मुलांनी कसं राहायचं, कसं ठेवायचं, त्याला आईबा नसताना इथं आईबा सोडून तो इतके वर्ष बाहेर खेळतो तो, त्याला सण वार असं काहीच माहिती नाही. त्याला सण सांगायला लागायचं, असा सण आहे म्हणायचा, काय तुम्ही खावा मग माझ्या पोटात येते असा बोलायचा.
धाकधूक कशी चालू होती तुमच्या मनामध्ये मॅच चालू होती तेव्हा?
धाकधूक म्हणजे एकदम बीपी लो व्हायची पाळी आलेली.
बीपी लो व्हायची पाळी आली. आता कसं वाटतंय? पण आता तर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर हास्य बघताय आपण, काय यांचा माहोल आहे. ज्या वेळेला ते मॅच बघत होते त्यावेळेला मात्र त्यांनी हात नमन करत होते, प्रार्थना करत होते देवाकडे. आता तुमच्या चेहऱ्यावर हास्य आहे, काय सांगाल?
गोल्ड मिळालं म्हणून आमच्या चेहऱ्यावर असं आलं.
ह्या होत्या स्वप्नील कुसाळेंच्या आई आणि त्यांनी स्वप्नील बाबत जे पदक मिळवलं आहे याबद्दल खुशीचा माहोल या ठिकाणी आपल्याला व्यक्त केला आहे. दीपक सूर्यवंशी, kolhapur, Mumbai Tak.